आणि एम एस आयडीसीच्या दोघांच्या परिश्रमानंतर आता कळंबोली जंक्शनला सिग्नल फ्री करण्यासाठी कळमोली जंक्शनला आपण आठ रॅम्प आणि एक अंडरपास याची प्रोव्हिजन करून घेतली आहे सदरचा प्रोजेक्ट आपलं चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपलं अपॉइंटमेंट डेट रिसिव्ह झाले आहे त्याचं काम आपण आता एकदम हाय प्रायोरिटीवरती सुरू केले आहे ते सुरु करण्यासाठी आठ रॅम्प पैकी आपण पहिल्या प्रायोरिटी मध्ये चार रॅम्प करतोय आम नंबर वन आम नंबर टू आम नंबर थ्री आणि आम नंबर सिक्स सदरच्या कामासाठी आपण आता पनवेल वरती उतरणारा रॅम्प बंद करून आहे सहा महिन्याचा आणि पनवेल जाणार त्यांच्यासाठी आपण वापर करण्याची विनंती करत आहोत पुढील तीन ते सहा महिन्यांसाठी त्यांनी मार्गे उरण आणि पनवेलकडे जाण्याचा उपयोग करावा पुढे ज्या गाड्या आपल्या शिळफट्या आणि मुंबईकडे जाणार आहेत त्यांनी आता रोडपाली पुरुषोत्तम मार्गाचा वापर करण्यात आमची नम्र विनंती आहे हा मार्गाचे परिवर्तन जे आहे पहिल्या फेज साठी सहा सा महिन्यांपर्यंत असेल त्यामध्ये आपण वेगवेगळ्या अधिसूचनांचा सायनिजेसचा वेळोवेळी वापर केलेला आहे लोकांना इन्व्हेज करण्यासाठी आमचं खरंच आम्ही समस्या आहोत पण हे आता पब्लिकच्या दृष्टीने महत्वाचं काम आहे का हा प्रिसिजिअस प्रोजेक्ट आहे हा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्हाला करा प्रवाशांना लांबचा पल्ला लागणार आहे काय आहे की आता हा जो तुमचं कळमोली जंक्शन आहे हा जंक्शन जेव्हा ट्राफिकमध्ये तुम्ही बघता आज जवळपास एवढं ट्रॅफिक कंडिशन असतं की लोकांचं बराच वेळ हा गव्हर्नमेंटनी मोटो घेतलाय की हा सिग्नल फ्री करावा कारण आता जवळपास एअरपोर्ट वगैरे या सगळे नवीन विषय जवळपासच्या परिसरामध्ये येतात त्या संदर्भामध्ये थोडस आता इनकन्विनियन्स होईल पण हा प्रोजेक्ट आम्हाला अठरा महिन्यांची मृत आहे हा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुमचा आम्हाला सहकार्य आहोत